मित्रहो, बारावी इंग्लिशच्या प्रश्नपत्रिकेमध्ये क्वेश्चन फोरमध्ये तुम्हाला चार प्रश्नांची उत्तरे लिहावी लागतात सोळा मार्क्ससाठी. या व्हिडिओमध्ये आपण या चारही प्रश्नांची उत्तरे लिहिणार आहोत आणि तुमचे सोळा मार्क्स पक्के करणार आहोत. चला तर मग लगेच पाठाला सुरुवात करूयात. मित्रहो नमस्कार, मी Dr. Narayan Bidwe. मित्रहो, सेक्शन थ्रीमध्ये रायटिंग स्किल्सवर क्वेश्चन नंबर फोर हा प्रश्न असतो आणि यामध्ये ए, बी, सी आणि डी असे चार प्रश्न असतात आणि या प्रत्येक प्रश्नामध्ये तीन पर्याय असतात आणि या तीन पर्यायांपैकी फक्त एकाच पर्यायाचं, एकाच प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे चार मार्क्ससाठी. जसं क्वेश्चन फोर एची सूचना पहा, Attempt any one from the given activities. दिलेल्या ॲक्टिव्हिटीजपैकी कोणत्याही एका ॲक्टिव्हिटीचे उत्तर लिहा असं सांगितलेलं आहे. मार्क्स आहेत चार आणि या ठिकाणी किती ॲक्टिव्हिटीज दिलेल्या असतात? तीन. यापैकी पहिली ॲक्टिव्हिटी आहे ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज, दुसरी ॲक्टिव्हिटी आहे स्टेटमेंट ऑफ पर्पस आणि त्याला ऑर आहे ग्रुप डिस्कशन. या तीन ॲक्टिव्हिटीजपैकी फक्त एकाच ॲक्टिव्हिटीचे उत्तर आपल्याला लिहायचे आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेजचे उत्तर लिहिणार आहोत. चला तर मग क्वेश्चन फोर ए पाहूयात. क्वेश्चन फोर ए मधील पहिला प्रश्न आहे ड्राफ्टिंग अ व्हर्च्युअल मेसेज. चला या प्रश्नाची सूचना वाचूया. Imagine you have planned different methods to study for your board exam. आपल्याला कल्पना करायची आहे. काय कल्पना करायची आहे? की आपण आपल्या बोर्ड एक्झामच्या तयारीसाठी वेगळ्याच पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. Draft a message in about fifty to seventy five words to give this details to your friend. आणि आपल्याला काय करायचं आहे, ही जी आपण तयारी करणार आहोत याची प्लॅनिंग केलेली आहे, त्यावर एक मेसेज लिहायचा आहे पन्नास ते पंच्याहत्तर शब्दामध्ये आणि आपल्या मित्राला याविषयीची माहिती, डिटेल्स, सविस्तर माहिती द्यायची आहे. Give your own reasons to support your message. आणि आपल्या मेसेजला सपोर्ट करण्यासाठी कारणं देखील द्यायची आहेत. मित्रो, या ठिकाणी आपण केवळ या प्रश्नाचं उत्तर लिहिणार आहोत आणि मेसेज कसा लिहितात, मेसेजमध्ये कोणकोणत्या गोष्टी वापरायच्या असतात, मेसेजची रचना काय, याविषयीची सर्व माहिती message writing या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल आणि म्हणून हा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. या व्हिडिओची लिंक वर आय बटनमध्ये येईल आणि या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील येईल. यासोबतच class twelve and eleven writing skills नावाच्या प्लेलिस्टमध्ये देखील हा व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. तर हा व्हिडिओ अवश्य पहा. चला आता आपल्या मेसेज रायटिंगकडे वळूया. जरी मित्र हो या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिली असली तरी तुमच्या माहितीसाठी आपण मेसेज रायटिंगचे पाच मुद्दे जे महत्त्वाचे आहेत ते या ठिकाणी घेतलेले आहेत. जसं डेट अँड टाईम, दिनांक आणि वेळ, ज्या व्यक्तीसाठी संदेश असेल तिचे नाव किंवा तिचे नाते, the body मजकूर, the body of the message, मेसेजचा मुख्य मथळा किंवा मजकूर, आणि त्याच्या खाली ज्याने मेसेज लिहिला आहे त्याचे नाव, आणि हा संपूर्ण मेसेज आपल्याला बॉक्समध्ये लिहायचा आहे. चला तर मग आपण पुन्हा एकदा आपल्या प्रश्नाकडे वळूयात. सर्वप्रथम आपण लिहिलेली आहे डेट, पहा फेब्रुवारी नाईन्टीन. आणि मित्रो, हे सगळे सगळे मुद्दे लेफ्ट साईडला लिहायचे आहेत, डाव्या बाजूला लिहायचे आहेत. त्यानंतर ज्या व्यक्तीला मेसेज लिहिला आहे तिचे नाव आपण इथे लिहिलेले आहे राहुल. राहुलला हा मेसेज लिहिलेला आहे. आता आपल्याला the body of the message लिहायची आहे. पहा, I planned some useful method to score good marks in the exam. ज्याने मेसेज लिहिला आहे तो काय म्हणतोय, मी असं नियोजन केलेलं आहे. कशाचं? सम युजफुल मेथड्स, काही उपयोगी पद्धती. कशासाठी त्या? To score good marks in the board exam. Board exam किंवा एक्झाममध्ये चांगले मार्क्स मिळण्यासाठी मी काही नियोजन केलेलं आहे असं हा मेसेज लिहिणारा म्हणतो. For questions on passage I will first read the questions. पहा, पॅसेजचे प्रश्न मी कसे सोडवणार आहे? अगोदर मी प्रश्न वाचणार आहे. And then read the passage, आणि त्यानंतर मी पॅसेज वाचणार आहे असं हा मेसेज लिहिणारा म्हणतोय. For writing skills I will practice writing. Writing स्किल्सच्या तयारीसाठी हा काय म्हणतोय? I will practice writing, मी रायटिंगचा सराव करील. प्रॅक्टिस म्हणजे सराव करणे. For poems I will learn the poems by heart. कवितांचा मी कसा अभ्यास करणार आहे? कवितांच्या अभ्यासासाठी मी कविता बाय हार्ट शिकणार आहे. बाय हार्ट म्हणजे मनातून मी कविता वाचणार आहे, अभ्यासणार आहे असं तो म्हणतो. बाय हार्ट म्हणजे मनातून. For grammar I will solve the grammar activities. आणि ग्रामरचा अभ्यास मी कसा करणार आहे? I will solve the grammar activities. Me grammar activities सोडवणार आहे. I will also watch YouTube videos available on the subject. या विषयावर उपलब्ध असलेले यूट्यूबचे व्हिडिओ देखील मी पाहणार आहे. अशा प्रकारचं नियोजन हा मेसेज लिहिणाऱ्याने केलेला आहे. आणि हा मेसेज लिहिणारा कोण आहे? विनोद. अशा प्रकारे सर्वात शेवटी मेसेज लिहिणाऱ्याचं नाव विनोद या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे. आणि मित्र लक्षात ठेवा, हा मेसेज बॉक्समध्ये लिहिलेला आहे. मेसेज हा बॉक्समध्ये लिहायचा असतो. चला आता पुढील प्रश्नाकडे वळूयात. मित्रो, क्वेश्चन फोर बीमध्ये देखील एप्रमाणेच तीन प्रश्न असतात. त्यापैकी पहिला प्रश्न आहे email writing, त्याला ऑर आहे रिपोर्ट रायटिंग, आणि त्याला ऑर आहे क्वेश्चन्स फॉर इंटरव्ह्यू किंवा इंटरव्ह्यू क्वेश्चन्स. या तीनपैकी एकच उत्तर आपल्याला लिहायचं आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण ईमेल रायटिंगच्या प्रश्नाचं उत्तर लिहूयात. सर्वप्रथम आपण प्रश्न वाचून घेऊयात. पहा, You have planned a family trip to South India. You need a leave for eight days. Write an email in proper format with all its supporting details you wish to include to convince and get your leave approved. Hundred to one hundred fifty words. आपल्याला कशासाठी हा ईमेल करायचा आहे? आपण नियोजन केलेलं आहे. कशाचं नियोजन केलेलं आहे? फॅमिली ट्रिपचं. साऊथ इंडियामध्ये जाण्यासाठी फॅमिली ट्रिपचं नियोजन केलेलं आहे आणि त्यासाठी आपल्याला आठ दिवसाची रजा पाहिजे आहे. आपल्या प्राचार्यांना आपल्याला ईमेल लिहायचा आहे योग्य फॉर्मॅटमध्ये with all its supporting details. जे जे आपल्याला आवश्यक आहे ते टाकावं लागतं. अशा प्रकारचा ईमेल आपल्याला शंभर ते दीडशे शब्दांमध्ये लिहायचा आहे. मित्रो, ह्या प्रश्नाचं उत्तर पाहण्यापूर्वी आपण ईमेल लिहिण्यासाठी जे आठ मुद्दे महत्त्वाचे आहेत ते आठ मुद्दे पाहूयात. ईमेलमध्ये आपल्याला परीक्षेसाठी डेट लिहायची आहे, त्याचबरोबर ईमेल लिहिणाराचा ईमेल ॲड्रेस देखील लिहायचा आहे. मित्रो, प्रत्यक्ष इंटरनेटवर ईमेल लिहित असताना या दोन गोष्टी त्या ठिकाणी आपोआप येतात, परंतु आपल्याला परीक्षेसाठी लिहित असताना डेट आणि आपला किंवा लिहिणाराचा ॲड्रेस लिहायचा आहे. त्यानंतर ईमेल स्वीकारणाराचा ईमेल ॲड्रेस लिहायचा आहे आणि त्यानंतर सब्जेक्ट येतो, त्यानंतर सॅल्युटेशन म्हणजे नमस्कार येतो, त्यानंतर main body of email. Main बॉडीची देखील रचना आहे. काय रचना आहे पहा, ओपनिंग सेंटेन्स आहे, त्यामध्ये सुरुवातीचे वाक्य, मॅटर इन डिटेल, कशासाठी ईमेल करत आहोत त्याची माहिती आणि क्लोजिंग सेंटेन्स आणि ईमेलचा शेवट, अशा प्रकारची मेन बॉडीची रचना आहे. त्याचबरोबर क्लोजिंग अँड सिग्नेचर, सही आणि ईमेलचा शेवट हा देखील एक मुद्दा आहे आणि त्याच्या खाली आठवा मुद्दा आपल्याला कॉन्टॅक्ट डिटेल्स लिहायचे आहेत. अशा प्रकारचे हे आठ मुद्दे या ठिकाणी जरी आपण पाहिले असले मित्र हो, तरी खरोखर ईमेल ॲड्रेस कसा मिळवावा, म्हणजेच ईमेल अकाउंट कसे ओपन करावे, इंटरनेटवर ईमेल कसा लिहावा, ईमेलमध्ये आणखी कोणकोणत्या गोष्टी असतात ज्या या ठिकाणी आपण दिलेल्या नाहीत, जसे अटॅचमेंट सारख्या गोष्टी या ठिकाणी आपण दिलेल्या नाहीत, असं एक चिन्ह असतं क्लिपचं, त्यावर क्लिक केल्यानंतर सोबत जे पत्रात आपण म्हणतो ना, अशा प्रकारचे डॉक्युमेंट्स आपल्याला त्या ईमेलसोबत जोडता येतात. पाय या ईमेल रायटिंगवरील व्हिडिओचं नावच काय आहे, ईमेल रायटिंगची भीती खल्लास असं नाव आहे. याचाच अर्थ असा निघतो की ईमेल रायटिंगविषयीची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. या व्हिडिओची लिंक वर आय बटनमध्ये देखील येईल, सोबतच या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील येईल आणि आपल्या चॅनलवरील Class twelve and eleven writing skills नावाच्या प्लेलिस्टमध्ये देखील हा व्हिडिओ दिलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. चला आता आपण आपल्या प्रश्नाच्या उत्तराकडे वळूया. मित्रो, तत्पूर्वी आपण आपला प्रश्न पुन्हा एकदा पाहूयात. पहा काय करायचं आहे आपल्याला. आपण काय केलेलं आहे, planned family trip to South India. South इंडियासाठी आपण फॅमिली ट्रिप प्लॅन केलेली आहे आणि eight days leave for eight day, eight days leave आपल्याला पाहिजे. त्यासाठी आपल्याला ईमेल लिहायचा आहे शंभर ते दीडशे शब्दामध्ये. चला आता पुन्हा आपल्या उत्तराकडे वळूयात. पहा, आपण या ठिकाणी आन्सर घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण डेट घेतलेली आहे twenty eight December two thousand twenty three. आता फ्रॉम ईमेल लिहिणाराचा ईमेल I D या ठिकाणी आपण टाकलेला आहे A B C X Y Z at Gmail dot com. त्यानंतर ज्या व्यक्तीला ईमेल करायचा आहे त्या व्यक्तीचा ॲड्रेस आपण इथे घेतलेला आहे principal A B C college at Gmail dot com. त्यानंतर सब्जेक्ट घेतलेला आहे a request for eight days leave. आठ दिवसाच्या लीवसाठी, रजेसाठी अर्ज किंवा विनंती अर्ज असा याचा अर्थ निघतो. त्यानंतर डिअर सर हे आहे आपलं सॅल्युटेशन म्हणजेच नमस्कार. आणि आता the body of email आणि यामध्ये opening sentence, matter in detail आणि क्लोजिंग सेंटेन्सेस येतील. अशा प्रकारे तीन घटक येतील. पहा आता ओपनिंग सेंटेन्स कसं आहे. I am a twelfth class art student. पहा ओपनिंग सेंटेन्समध्ये सांगितलेलं आहे मी बारावी आर्ट्सचा विद्यार्थी आहे. With reference to the subject I would like to make a request for eight days leave. विषयामध्ये नमूद केल्यानुसार मला आठ दिवसाची लीव पाहिजे आहे असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. My family is going on a trip to South India. माझं कुटुंब साऊथ इंडियाच्या ट्रिपवर जात आहे. I haven't seen South India so I would like to go with them. मी देखील साऊथ इंडिया पाहिलेला नाही, दक्षिण भारत पाहिलेलं नाही, म्हणून मलासुद्धा त्यांच्यासोबत जायचं आहे. Also my uncle lives in Bangalore. यासोबतच माझे काका बेंगलोरमध्ये राहतात. I haven't seen him for years. अनेक वर्षे झालं झाले मी त्यांना भेटलेलो नाही. सीन म्हणजे भेटलेलो. He would be very happy to see me. आणि मला पाहून, मला भेटून त्यांना खूप आनंद होईल असं लिहिलेलं आहे. अशा प्रकारे आपण मॅटर इन डिटेल लिहिलेलं आहे. आता आपल्याला खात्री द्यायची आहे जे नुकसान होईल रजेवर गेल्यामुळे ते भरून काढण्याची. Sir, I assure you that I shall make up the loss of the study as soon as I return from the trip. Sir, मी आपल्याला खात्री देतो. कशाची खात्री देतो? That I shall make up the loss of the study as soon as I return from the trip. ट्रिपवरून मी जेव्हा परत येईल, रिटर्न म्हणजे परत येणे, त्यावेळी लवकरात लवकर हे जे नुकसान झालेलं आहे माझ्या रजेमुळे, अभ्यास मागे पडलेला आहे, तो मी पूर्ण करील अशी हमी दिलेली आहे. I would be very grateful to you if you granted me the leave. आणि या ठिकाणी आभार मानलेले आहेत. मी आपला खूप आभारी राहील, ग्रेटफुल म्हणजे कृतज्ञ राहील जर तुम्ही माझी रजा मान्य केली तर. मेन्शन्ड इन the subject, जिचा उल्लेख विषयामध्ये केलेला आहे. आणि अशा प्रकारे या ईमेलचा शेवट केलेला आहे थँकिंग you या शब्दाने. आणि त्यानंतर आता सिग्नेचर आणि शेवट आहे युअर्स फेथफुली आणि A B C X Y Z अशा प्रकारे आपली सिग्नेचर आणि या ईमेलचा शेवट आपण केलेला आहे. त्यानंतर आपले कॉन्टॅक्ट डिटेल्स म्हणजे आपला ॲड्रेस दिलेला आहे क्लास ट्वेल्थ आर्ट्स बी. अशा प्रकारे मित्र हो, प्रॉपर फॉर्मॅटमध्ये आपण ईमेल पूर्ण केलेला आहे. चला आता पुढील प्रश्नाकडे वळूया. मित्र हो, ए आणि बी प्रमाणेच क्वेश्चन फोर सी मध्ये देखील तीन ॲक्टिव्हिटीज दिलेल्या असतात आणि त्यापैकी एका ॲक्टिव्हिटीचं उत्तर चार मार्क्ससाठी आपल्याला लिहायचं आहे. या तीन ॲक्टिव्हिटीज कोणकोणत्या आहेत? पहिल्या क्रमांकावर आहे speech writing, त्याला ऑर आहे कॉम्पेअरिंग, कॉम्पेअरिंग म्हणजे सूत्रसंचलन, आणि याला ऑर आहे एक्सपान्शन ऑफ आयडिया. या तिन्हींपैकी केवळ एका ॲक्टिव्हिटीचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण स्पीच रायटिंगचं उत्तर लिहिणार आहोत. चला तर मग प्रश्न वाचूयात. Your class teacher is going to retire after thirty years of service in your college. तुमचे क्लास टीचर आता रिटायर होत आहेत. तीस वर्षाची सेवा त्यांनी कॉलेजमध्ये केलेली आहे. You have been selected to deliver a speech at the farewell function arranged by the college staff and the students. आणि तुमची भूमिका काय आहे? तुमची निवड करण्यात आलेली आहे. सिलेक्टेड म्हणजे निवड करणे. टू डेलिव्हर अ स्पीच, तुम्हाला भाषण द्यायचं आहे. डेलिव्हर म्हणजे भाषण देणे. At the farewell function, farewell function म्हणजे निरोप समारंभ. तुमच्या वर्ग शिक्षकाच्या रिटायरमेंटच्या निरोप समारंभाच्या प्रसंगी तुम्हाला भाषण द्यायचं आहे. Arranged by the college staff and the students. हा कार्यक्रम कॉलेज स्टाफने आणि विद्यार्थ्यांनी अरेंज केलेला आहे. Prepare a speech to be delivered at this occasion in about one hundred twenty words. एकशे वीस शब्दामध्ये या प्रसंगी द्यावयाच्या स्पीचचं लेखन तुम्ही करायचं आहे. मित्र हो, भाषण हे करण्याचं देखील गोष्ट आहे, परंतु तुम्हाला परीक्षेमध्ये ते लिहावं लागतं. परंतु मित्र हो, या ठिकाणी आपण केवळ उत्तर लिहिणार आहोत.
जरी या ठिकाणी उत्तर लिहिणार असलो तरी भाषण कशा प्रकारे करतात, भाषणाची रचना काय आहे, त्याची सुरुवात, मध्य, शेवट वगैरे सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला speech writing नावाच्या या व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. या व्हिडिओची लिंक वर आय बटनमध्ये येईल, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील येईल आणि class twelve and eleventh writing skills नावाच्या प्लेलिस्टमध्ये देखील हा व्हिडिओ दिलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. सोबतच स्पीचची रचना आपण या ठिकाणी घेतलेली आहे. पहा, सुरुवात, मुख्य भाग आणि शेवट असे तीन मुख्य भाग आहेत स्पीच किंवा भाषणाचे. तर सुरुवातीमध्ये आपल्याला काय काय करावं लागतं? नमस्कार करावा लागतो, स्वतःचा परिचय द्यावा लागतो, विषयाचा उल्लेख करावा लागतो. मुख्य भागामध्ये ज्या विषयावर आपण बोलत आहोत त्याचं ज्ञान असावं, मुद्द्यांचा आपल्या क्रम असावा, आपण उदाहरणे, स्पष्टीकरणे, चुटकुले वगैरे वापरावीत, भाषा आपली सोपी मनवळवणारी असावी आणि भाषणाचा आपण कच्चा मसुदा सुरुवातीला तयार करावा, त्यानंतर आपण तो दुरुस्त करून लिहावा. ते झालं आपलं फायनल स्पीच. आणि स्पीचचा शेवट करत असताना तो थोडक्यात असावा, परिणामकारक असावा. वर आपण चर्चा ज्या विषयाची केलेली आहे त्याची उजळणी व्हावी, म्हणजे त्याचं दृढीकरण व्हावं आणि लोकांना तुमच्या भाषणाचा शेवट होत आहे हे कळावं. सोबतच एखादी समस्या मांडलेली असेल तर तिच्यावर उपाय देखील सांगावा. इथे मात्र समस्या नाही. आणि सर्वात शेवटी सर्वांचे आभार मानून भाषणाचा शेवट करावा. चला तर मग आता या प्रश्नाचं उत्तर लिहूयात. पहा, आता उत्तरामध्ये सुरुवातीला आपल्याला अभिवादन आणि स्वपरिचय घ्यायचा आहे. Honourable principal, guest of honour, respected teachers and my dear friends अशा प्रकारचा अभिवादन किंवा नमस्कार आपण घेतलेला आहे. त्यानंतर I am X Y Z from class twelve, class बारावीचा x Y Z नावाचा मी विद्यार्थी आहे असा स्वपरिचय देखील दिलेला आहे. आणि त्यानंतर आता विषयाचा उल्लेख आपल्याला करायचा आहे. Our honourable teacher Mister Ravi Joshi is retiring from his service today. आज आपले सन्माननीय शिक्षक रवी जोशी हे सेवानिवृत्त, रिटायर म्हणजे सेवानिवृत्त होणे, आपल्या सेवेमधून निवृत्त होत आहेत. This program is to honour him for his service. आणि हा कार्यक्रम त्यांच्या सेवेबद्दल त्यांचा सन्मान करण्यासाठी आपण ठेवलेला आहे. पहा दुसरं वाक्य, Sir has taught us for over thirty years. जवळपास तीस वर्ष सरांनी आम्हाला शिकवलेलं आहे. Friends, from tomorrow onwards we will not have our respected teacher in our classroom. मित्रांनो, उद्यापासून पुढे, ऑनवर्ड्स म्हणजे पासून पुढे, आपले सन्माननीय सर आपल्याला क्लासरूममध्ये दिसणार नाहीत. I remember an occasion when sir encouraged me a lot. आणि मला एक प्रसंग आठवतो. ऑकेजन म्हणजे प्रसंग, रिमेंबर म्हणजे आठवतो. काय आठवतो? ज्या प्रसंगी सरांनी मला इन्करेज केलं होतं, धैर्य दिलं होतं. अ लॉट म्हणजे खूप धैर्य दिलं होतं. काय झालं होतं या विद्यार्थ्यासोबत? I was a bit depressed. मी खूप निराश झालो होतो. डिप्रेस्ड म्हणजे निराश होणे. Because I had scored lower marks in the first unit test. कारण मी फर्स्ट युनिट टेस्टमध्ये खूपच कमी मार्क मिळवले होते, म्हणून मी निराश झालो होतो. Sir encouraged me. सरांनी मला धैर्य दिलं. And I am a different person since then. आणि त्यावेळेसपासून मी एक वेगळीच व्यक्ती राहिलेलो आहे, म्हणजे माझं धैर्य कधीच ढासळलं नाही. सिन्स then म्हणजे त्यावेळेसपासून. There is a lot we can tell about him. सरांविषयी बरंच काही आपण सांगू शकतो. अ लॉट म्हणजे बरंच काही. But we have time limit. परंतु आपल्याकडे वेळ खूपच कमी आहे. In the end I will say that I am happy that I have had a teacher like him. शेवटी मी हेच म्हणेल की मी खूप आनंदी आहे, कारण मला सरांसारखे शिक्षक मिळाले. I wish sir happy and healthy life. सरांना मी आनंदी आणि निरोगी आयुष्य इच्छितो. Thank you sir for teaching us and for showing us a way of life. Sir, आम्हाला शिकवण्यासाठी आणि आम्हाला जीवनाचा मार्ग दाखवण्यासाठी, अ वे ऑफ लाईफ म्हणजे जीवनाचा मार्ग, मी आपला आभारी आहे. Thank you all. आणि शेवटी सर्वांचे आभार देखील मानलेले आहेत आणि अशा प्रकारे या भाषणाचा शेवट झालेला आहे. चला, पुढील प्रश्नाकडे वळूया. क्वेश्चन फोर डीमध्ये देखील तशाच प्रकारे एका ॲक्टिव्हिटीचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे आणि या ठिकाणी तीन ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत. एकाच ॲक्टिव्हिटीचं उत्तर आपल्याला चार मार्क्ससाठी लिहायचं आहे. या तीन ॲक्टिव्हिटीज कोणकोणत्या आहेत? Review writing, त्यानंतर ब्लॉग रायटिंग, त्याला ऑर आहे आणि त्याला ऑर आहे अपील रायटिंग. अशा प्रकारे या तीन ॲक्टिव्हिटीपैकी एकाच ॲक्टिव्हिटीचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण film review writingचं उत्तर लिहिणार आहोत. Write a film review of the film you watched recently. तुम्ही नुकत्याच पाहिलेल्या सिनेमाचा रिव्ह्यू लिहा. You may use the following points. या ठिकाणी आपल्याला पॉईंट्स देखील दिलेले आहेत. Director, actors, characters, story, songs, your opinion about the movie अशा प्रकारचे काही पॉईंट या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी जरी मुद्दे दिले असले मित्र हो, तरी फिल्म रिव्ह्यू कसा लिहावा याविषयी सविस्तर माहिती आपण Writing a film review या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. या ठिकाणी film review लिहित असताना त्याची हेडिंग कशी लिहायची, त्याचे कॅरेक्टर्स, म्युझिक, आपलं मत इत्यादी गोष्टी आपण फिल्म रिव्ह्यूमध्ये लिहू शकतो. एवढी डिटेलमध्ये माहिती या ठिकाणी जरी दिली असली तरी film review लिहिण्यासाठी काही मुद्दे आहेत, ते मुद्दे आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. पहा, एकूण सहा मुद्दे आणि सहा पॅराग्राफमध्ये आपण film review लिहू शकतो. सुरुवातीला आपल्याला टायटल लिहिल्यानंतर इंट्रोडक्शन लिहायचं आहे पहिल्या पॅराग्राफमध्ये, त्यानंतर कॅरेक्टर्स लिहायचे आहेत दुसऱ्या पॅराग्राफमध्ये, तिसऱ्या पॅराग्राफमध्ये स्टोरी लाईन किंवा प्लॉट म्हणजेच कथानक लिहायचं आहे. त्याचबरोबर कॉन्फ्लिक्ट, संघर्ष असतो प्रत्येक सिनेमामध्ये, तो संघर्ष काय आहे ते लिहायचं आहे. त्याचबरोबर त्यानंतर फिल्म रिव्ह्यू आपल्याला लिहायचा आहे. फिल्म रिव्ह्यू म्हणजेच सॉंग्स, डायलॉग्स वगैरेची माहिती या ठिकाणी द्यायची आहे. आणि सर्वात शेवट आपल्या फिल्म रिव्ह्यूचा शेवट करायचा आहे. अशा प्रकारे सहा पॅराग्राफमध्ये आपण फिल्म रिव्ह्यू लिहू शकतो. चला तर मग आपण आपल्या उत्तराकडे वळूयात. पहा, या ठिकाणी आन्सर लिहिले आहे आपण आणि टायटलमध्ये आपल्याला तीन गोष्टी लिहायच्या आहेत. फिल्मचं नाव पहा, Three Idiots a film review by X Y Z असं आपण घेतलेलं आहे. थ्री इडियट्स हे फिल्मचं नाव घेतलेलं आहे, अ फिल्म रिव्ह्यू असा उल्लेख केलेला आहे आणि त्यानंतर फिल्म रिव्ह्यू लिहिणाऱ्याचं नाव देखील आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. मित्र हो, चला आता फिल्म रिव्ह्यूचं इंट्रोडक्शन लिहूयात. इंट्रोडक्शनमध्ये काय काय येतं हे लक्षपूर्वक पहा. Hindi film Three Idiots is a coming of age comedy drama. Hindi film आहे ही थ्री इडियट्स आणि ही कशावर आहे? Coming of age. Coming of age म्हणजे तरुणांच्या जीवनावर आधारित कॉमेडी आणि ड्रामा अशा प्रकारची ही फिल्म किंवा अशा प्रकारचा हा सिनेमा आहे. Release in two thousand nine आणि हा टू थाउजंड नाईनमध्ये रिलीज झालेला आहे. It stars Aamir Khan, R Madhavan, Sharman Joshi, Kareena Kapoor, Boman Irani and Omi Vaidya. आता यामधील ॲक्टर्स कोणकोणते आहेत? आमिर खान, आर माधवन, शर्मन जोशी, करीना कपूर, बोमन इराणी आणि ओमी वैद्य. आता कोणी डायरेक्ट केलेली फिल्म पहा. The film is directed by Rajkumar Hirani and also co written by him with Abhijit Joshi. Rajkumar Hirani यांनी डायरेक्ट केलेली आहे आणि अभिजित जोशीसोबत त्यांनी त्याची स्क्रिप्ट देखील लिहिलेली आहे. The film is produced by Vidhu Vinod Chopra. Vidhu Vinod Chopra यांनी ही फिल्म निर्माण केलेली आहे. प्रोड्युस्ड म्हणजे निर्माण केली. Based on Chetan Bhagat Five Point Someone आणि हा सिनेमा चेतन भगत नावाच्या लेखकाच्या फाईव्ह पॉईंट समवन या पुस्तकावर, या कादंबरीवर आधारित आहे. It is a story of three engineering college friends आणि इंजिनिअरिंग कॉलेजच्या तीन मित्रांची ही एक कथा आहे. Their pathetic life caught between parental aspirations Filial duty and faulty education system. या तीन विद्यार्थ्यांचं दुःखदायक जीवन, पथेटिक लाईफ म्हणजे दुःखदायक जीवन, आणि ते कशामध्ये अडकलेलं असतं? पॅरेंटल ॲस्पिरेशन्स, आईवडिलांच्या अपेक्षा, फिलियल ड्युटी, मुलांचं आईवडिलांप्रती असलेलं कर्तव्य, अँड फॉल्टी एज्युकेशन सिस्टीम आणि सदोष शिक्षण व्यवस्था यांच्यामध्ये ही मुलं अडकतात आणि त्यांचं जीवन या ठिकाणी दुःखदायक होतं. The three students are Rancho Aamir Khan, Farhan Qureshi R Madhavan and Raju Rastogi Sharman Joshi. हे तीन विद्यार्थी, रँचो ज्याची भूमिका आमिर खानने केली, फरहान कुरेशी ज्याची भूमिका आर माधवनने केली आणि राजू रस्तोगीची भूमिका शर्मन जोशीने केली. अशा प्रकारे तीन कॅरेक्टर आहेत. There are also other two characters. आणखी दोन कॅरेक्टर देखील आहेत. व्हायरस, बोमन इराणीने ज्याची भूमिका केलेली आहे, the director of the engineering college, हे इंजिनिअरिंग कॉलेजचे डायरेक्टर असतात. And Piya, Kareena Kapoor, Rancho's girlfriend. आणि पिया जिची भूमिका करीना कपूरने केलेली आहे, ही रँचोची गर्लफ्रेंड आहे. अशा प्रकारे ही कॅरेक्टरची माहिती आपण या ठिकाणी आता पाहिलेली आहे. आता कॉन्फ्लिक्ट म्हणजे संघर्ष कोणामध्ये होता, कसा होता ते पाहत आहोत आपण. There is struggle between these characters and virus. या तीन कॅरेक्टरमध्ये, चार कॅरेक्टरमध्ये आणि व्हायरसमध्ये या सिनेमामध्ये संघर्ष आहे. The students are wayward, so they do not get good grades. विद्यार्थी हे स्वच्छंदी आहेत. वेवर्ड म्हणजे स्वच्छंदी, आपल्या मनाप्रमाणे वागणारे, कुणाचं सिस्टीमचं न ऐकणारे आणि म्हणून त्यांना चांगले ग्रेड पडत नाहीत सांगितल्याप्रमाणे अभ्यास न केल्यामुळे. They are despised by everyone. आणि प्रत्येकजण त्यांचा अपमान करतो, त्यांना कमी लेखतो. Meanwhile, a student commit suicide. दरम्यान एक विद्यार्थी आत्महत्या देखील करतो. Raju also tries to commit suicide. Raju देखील आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतो. The story is made interesting by the songs like All Is Well and Zubi Dubi. All Is Well आणि जुबी डुबी सारख्या गीतांमुळे स्टोरी इंटरेस्टिंग झालेली आहे. There is a lot of humour. खूप विनोद या सिनेमामध्ये आहे. The movie gives the message that we should try to be capable and should not run after marks only. आणि ही मूवी काय संदेश देते? आपण समर्थ झालं पाहिजे. Should be capable. Capable म्हणजे समर्थ. We should try to be capable, समर्थ होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. And not run after marks. आणि मार्क्सच्या पाठीमागे आपण धावू नये असा संदेश हा सिनेमा देतो. The movie is a must watch for students, parents and teachers alike. आणि हा सिनेमा मस्ट वॉच, सगळ्यांनी पाहिलाच पाहिजे असं आहे. मस्ट वॉच म्हणजे पाहिलाच पाहिजे असा. कुणी कुणी पाहिला पाहिजे? विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि शिक्षकांनी देखील, सगळ्यांनी पाहावा असा हा सिनेमा आहे. I will give it four stars.
Out of five, पाच स्टारपैकी चार स्टार मी या सिनेमाला देईल. अशा प्रकारे शेवटी स्टारिंग देखील केलेली आहे. हे आपलं मत आहे सिनेमाविषयीचं. अशा प्रकारे मित्र आपण film review देखील संपवलेला आहे. मित्र, यापुढील व्हिडिओमध्ये question four A B C डीमधील A two, B two, C two आणि डी टू मधील प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि रायटिंग स्किलवर या ठिकाणी दिलेले हे व्हिडिओज अवश्य पहा. भेटूया असेच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत have a good day. Thank you.